खाताना अगदी जिभेवर विरघळेल एकदम पेढ्यासारखी मऊ लुसलुशीत अशी पांढरी शुभ्र नारळाची वडी किंवा नारळाची बर्फी आज आपण बघणार आहोत. नारळी पौर्णिमा विशेष आजची रेसिपी होणार आहे. पहिल्यांदा जरी तुम्ही नारळाची वडी किंवा नारळाची बर्फी अशा पद्धतीने तयार करणार असाल तर बऱ्याचदा नारळाच्या वड्या तयार होत नाही, व्यवस्थितपणे त्या आकार धरत नाही किंवा मग मिश्रण खूप जास्त पातळ होतं किंवा बऱ्याचदा मिश्रण खूप जास्त कोरडं झाल्यामुळे सुद्धा व्यवस्थित वड्या पडत नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स मी तुमच्यासोबत अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी अशी पेढ्यासारखी बर्फी तयार होण्यासाठी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर नारळाच्या वड्या किंवा बर्फी बनवण्यापूर्वी तुम्हाला एक थोडीशी पूर्वतयारी करायची आहे. ती म्हणजे एक ताट किंवा प्लेट अशा पद्धतीची डिश घेऊन त्याला तुम्हाला तूप थोडंसं लावून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण वड्या याच्यामध्ये वड्यासाठीचं जे मिश्रण आहे ते घालूया तेव्हा ते व्यवस्थितपणे पटकन निघेल आणि मग ऐनवेळी घाई गडबड होत नाही. तर त्यासाठी मी इथे एक स्टीलचं ताट अशा पद्धतीने घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक बटर पेपर किंवा पार्चमेंट पेपर जो असतो केकसाठी आपण वापरतो तो सुद्धा घातलेला आहे. जरी नसेल तर साधं तूप लावून घेतलं तरीही चालतं, वड्या अजिबात चिकटत नाही. माझ्याकडे बटर पेपर होता म्हणून मी इथे घातलेला आहे. जर नसेल तर साधं एक चमचाभर तूप व्यवस्थितपणे प्लेटला किंवा ताटाला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आजच्या ज्या नारळाच्या वड्या आहेत तुम्ही 2 ते 3 गोष्टींपासून म्हणजे नारळाचे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्यापासून बनवू शकता. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा डेसिकेटेड कोकोनट किंवा नारळाची जी पावडर मिळते किराणा दुकानमध्ये, डी मार्टमध्ये, कुठल्याही किराणा शॉपमध्ये, ग्रोसरी शॉपमध्ये तुम्हाला आरामात मिळून जाईल. जर ओला नारळ नसेल तर ही पावडर वापरू शकता. याला डेसिकेटेड कोकोनट असं म्हणतात. बघू शकता एकदम ड्राय केलेलं हे कोकोनट असतं, कोकोनट पावडर असते, त्यापासून सुद्धा ही बर्फी बनवू शकता. किंवा मग हे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर आपल्या सगळ्यांच्याच घरी इझिली अवेलेबल असणारं म्हणजे हे खोबरं किंवा खोबऱ्याच्या ज्या वाट्या असतात त्या स्वच्छ 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायच्या. मागची जी काळी पाट असते ती व्यवस्थितपणे सोलणीने सोलून घ्यायची आणि मग त्याचा जो मिक्सरला किंवा किसनीवरती किस करून त्याच्यासुद्धा वड्या तुम्ही तयार करू शकता. आज मी डेसिकेटेड कोकोनटपासून तयार करणार आहे. किंवा मग जो आपला फ्रेश ओला नारळ असतो तो घ्यायचा, त्याची मागचीसुद्धा काळी जी बाजू असते ती काढून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही त्याला मिक्सरला ग्राइंड करू शकता किंवा मग किसनीवरती किंवा नारळ खोवून घेऊ शकता आणि मग तो सुद्धा इथे वापरू शकता. तर आज मी 3 नारळाचे जे प्रकार आहेत, एकतर खोबऱ्याची वाटी आहे किंवा मग डेसिकेटेड कोकोनट आहे किंवा मग ओला नारळ आहे, या तिन्ही गोष्टी जर तुमच्याकडे एकही असेल या तिन्हीपैकी त्यापासून तुम्ही ही बर्फी किंवा नारळाच्या वड्या तयार करू शकता. आज मी इथे डेसिकेटेड कोकोनट वापरून ही बर्फी तयार करणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण डेसिकेटेड कोकोनट इथे मोजून घेणार आहे, म्हणजे बाकीचे जे प्रमाण आहे ते सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे घेता येईल. तर जवळपास 2 कप डेसिकेटेड कोकोनट मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे. पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा तूप घालायचा आहे. ही नारळाची बर्फी किंवा वड्या तयार करताना अजिबात खूप जास्त तूपसुद्धा लागत नाही. 1 ते 1.5 चमचा तूप घातलेला आहे आणि मस्त छान फ्लेवर येतो तुपाचा. कमीत कमी तुपामध्ये ही बर्फी छान तयार होते. तर तूप हलकंसं गरम झालं की आपण 2 कप डेसिकेटेड कोकोनट जे आहे ते ह्यावरती घालून घेणार आहे आणि छान याला 3 ते 4 मिनिटांपर्यंत आपण परतून घेणार आहे. खूप जास्त वेळ याला परतायची सुद्धा गरज पडत नाही, कारण आपल्याला हे जे डेसिकेटेड कोकोनट आहे त्याचा रंग बदलू द्यायचा नाही आहे, नाहीतर मग आपल्या बर्फीचा रंगसुद्धा पांढरा शुभ्र येत नाही. तर थोडासा 3 ते 4 मिनिटांपर्यंत आपण छान हा जो नारळाचा किंवा खोबऱ्याचा किस आहे, डेसिकेटेड कोकोनट आहे, परतून घेणार आहे. खूप जास्त रंग बदलेपर्यंत याला परतून घ्यायचं नाही. आणि हे सगळं करत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. हाय फ्लेम ठेवली तर लगेचच किस करपू शकतो, त्यामुळे लो फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटांपर्यंत आपण किस इथे अशा पद्धतीने परतून घेतलेला आहे. यानंतर गॅसची फ्लेम बंद करूया. 4 ते 5 मिनिटांपर्यंत मी छान याला भाजून घेतलेला आहे. तर आजच्या बर्फीमध्ये आपण खवा वगैरे अजिबात वापरणार नाही आहे, तर त्यासाठी एक मिश्रण तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप साखर घातलेली आहे, 2 ते 3 हिरव्या वेलच्या अशा पद्धतीने फोडून घालायच्या आहे, म्हणजे छान त्याची बारीक पावडर तयार होते. साखर व्यवस्थित होते. 2 कप नारळाच्या किसासाठी किंवा डेसिकेटेड कोकोनटसाठी 1 कप साखर भरपूर पुरेशी होते. कमी गोड आवडत असेल तर थोडीशी कमी घातली तरीही चालेल. तर वेलची आणि साखर मी व्यवस्थितपणे 2 मिनिटांसाठी ग्राइंड करून घेतलेला आहे. बघू शकता मस्तपैकी छान अशी ही पावडर इथे साखरेची तयार आहे आणि त्यामध्ये वेलचीसुद्धा घातली होती. त्यानंतर 0.75 कप मी इथे घातलेला आहे दूध, 2 कप नारळाचा किस, 1 कप साखर आणि 0.75 कप दूध ह्या बर्फीसाठी एकदम परफेक्ट प्रमाण आहे. त्यासोबतच मी इथे 4 चमचे घालत आहे मिल्क पावडर किंवा दूध पावडर किंवा डेअरी व्हाईटनर जे मार्केटमध्ये मिळतं ते. जर तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर नक्की घाला, नसेल तर स्किपही करू शकता. आणि 2 मिनिटांसाठी छान मिक्सरला याला ग्राइंड करून घेतलेला आहे. अशा पद्धतीचं हे दूध करून घेण्याचं एकच कारण की साखर छान बर्फीमध्ये विरघळली जाते, साखरेचे दाणे लागत नाही आणि मिल्क पावडरमुळे छान एकदम हे मिश्रण मिळून येतं. आणि हे मिश्रण वापरल्यामुळे तुम्हाला या बर्फीमध्ये वेगळा असा खवा घालायची अजिबात गरज पडत नाही. खव्याच्या चवीची एकदम पेढ्यासारखी मौसूत अशी ही बर्फी तयार होते. तर आज वेगळी अशी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने ही बर्फी तयार करून बघा, एकदम अप्रतिम चवीची ही तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी तयार होते. डायरेक्ट साखर घालायची नाही, मिक्सरला अशा पद्धतीने हे जे गोड दूध आहे, साखरेचं दूध, मिल्क पावडर घातल्यामुळे खव्याची टेस्ट येते. मिल्क पावडर नसेल तर अर्धी वाटी इथे खवा घातला तरीही चालेल किंवा मग अर्धी वाटी दुधावरची जी घट्ट साय असते ती घातली तरीही चालेल. तर तुमच्याकडे जी कुठले इन्ग्रेडियंट्स किंवा साहित्य असेल त्यापैकी एक घालून अशा पद्धतीची बर्फी नक्की करून बघा. तर बघू शकता सगळं जे दूध आहे, साखरेचं गोड दूध जे आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे ते ह्याच्यामध्ये मी घातलेलं आहे. सुरुवातीला मिश्रण थोडंसं पातळ दिसतं, पण जसं जसं दूध आटत जातं किंवा मग जो नारळाचा किस किंवा डेसिकेटेड कोकोनट आपण वापरलेला आहे सगळं दूध शोषून घेतं आणि हळूहळू आपलं मिश्रण जे आहे घट्ट व्हायला सुरुवात होते. बघू शकता सुरुवातीला एकदम पातळ दिसत होतं, आता हळूहळू हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सतत तुम्हाला याला चमच्याने मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर कढईच्या तळाला लगेचच हे मिश्रण करपू शकतं.
तर 4 ते 5 मिनिटातच बघू शकता जे डेसिकेटेड कोकोनट आहे ते बऱ्यापैकी इथे दूध याने शोषून घेतलेलं आहे आणि बर्फीसाठीचं मिश्रण इथे तयार होत आहे. जवळपास 7 ते 8 मिनटं तुम्हाला कंटिन्युअसली याला अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे लगेचच हे मिश्रण कोरडं होतं आणि आपलं बर्फीसाठीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे की नाही हे कसं ओळखायचं ते सुद्धा तुम्हाला सांगते. म्हणजे बर्फी एकदम छान प्रकारे सेट होते, अजिबात चुकत नाही. अशा पद्धतीने थोडंसं हातावरती मिश्रण घ्यायचं, त्याचा एक गोळा तयार करून बघायचा. छान गोळी हाताला न चिकटता तयार झाली किंवा मग दुसरी एक पद्धत आहे, हे जे बर्फीचं मिश्रण आहे ते तयार झाल्यानंतर कढई सोडू लागतं, कढईला अजिबात चिकटत नाही, तेव्हा समजायचं आपलं बर्फीचं मिश्रण इथे तयार आहे. आणि बर्फीचं मिश्रण कढई सोडू लागलं की लगेचच ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये, डिशमध्ये अशा पद्धतीने काढून घ्यायचं. अजून याला जास्त शिजवायची गरज पडत नाही. आणि लगेचच अशा पद्धतीने स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा मग एखादं छोटंसं फुलपात्र घेऊन तुम्ही ह्याला व्यवस्थितपणे छान पसरवून घ्यायचं आहे. मस्त एकदम खव्याच्या चवीची ही 10 ते 15 मिनिटात तयार होणारी खोबऱ्याची वडी किंवा खोबऱ्याची बर्फी जी आहे नारळी पौर्णिमेला नक्की ट्राय करा. खूप जास्त छान होते चवीला, घरच्याच साहित्यात तयार होते. ओला नारळ असेल नसेल किंवा मग डेसिकेटेड कोकोनट असेल तरीही बनवू शकता. ते नसेल तर साधं सगळ्यांच्या घरात अवेलेबल असलेलं जे सुकं खोबरं असतं त्यापासूनसुद्धा ही बर्फी तुम्ही तयार करू शकता. कशी बनवायची ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. वरती थोडासा नारळाचा किस किंवा डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे आणि छान याला आपण आता 1 ते 1.5 तासासाठी मस्तपैकी सेट होऊन देऊया. त्यानंतर आपण याच्या मस्तपैकी वड्या पाडून घेणार आहोत. बर्फीमध्ये साहित्याचं जे प्रमाण सांगितलेलं आहे एकदम परफेक्ट आहे, व्यवस्थितपणे छान याच्या वड्या पडतात. सुरीने याच्या वड्या करण्यापेक्षा अशा पद्धतीने एखादा जो थोडासा धारदार असा चमचा असतो, उलथणं असतं, त्याने तुम्ही अशा वड्या पाडून बघा, एकदम परफेक्ट वड्या पडतात. आणि थोडंसं मिश्रण ओलं असतानाच वड्या पाडून घ्यायच्या आहे. त्यावरती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे कुठले गार्निशिंग आवडीचं डेकोरेशन करायचं असेल, काजू बदाम ड्रायफ्रूट्स लावायचे असतील ते अशा पद्धतीने लावून घेऊ शकता. तर मी आज इथे पिस्त्याचे काप लावलेले आहे. पांढऱ्या शुभ्र अशा खोबऱ्याच्या किंवा नारळाच्या बर्फीवरती पिस्त्याचे काप दिसायला छान सुंदर दिसतात. आणि हो, जर तुम्हाला घाई गडबड असेल तर फ्रीजरमध्ये जिथे आपण बर्फ सेट करतो तिथे थोडा वेळ बर्फी सेट करून घ्यायची, अगदी अर्ध्या तासाच्या आतसुद्धा सेट होते. आणि मग मस्तपैकी तुम्ही तुमच्या हव्या त्या आकारात याच्या वड्या पाडू शकता. एकदम आरामशीर याच्या वड्या पडतात, बघू शकता. छान आपली ही नारळाची किंवा डेसिकेटेड कोकोनटपासून ही जी बर्फी आहे झटपट अगदी 10 ते 12 मिनिटात तयार झालेली आहे. आणि नारळी पौर्णिमेविशेष ही आजची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तोंडात टाकताच ही बर्फी विरघळते, घरच्याच साहित्यात तयार करू शकता. तर नारळाच्या बर्फीचं किंवा वड्यांचं टेक्स्चर तुम्हाला जवळून दाखवते, बघू शकता अगदी पेढ्यासारखी ही बर्फी तयार झालेली आहे. तर रक्षाबंधनसाठी, नारळी पौर्णिमेसाठी आजची ही रेसिपी नक्की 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 ट्राय करा. आणि व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा.